तर नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे, माझ्या पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एक मशनीचा व्हिडिओ टाकणार आहे तुमच्यापर्यंत. तर ती मशीन म्हणजे अशी आहे की ती अंडी उबवणी मशीन आहे, ती आपण स्वतःच घरी बनवलेली आहे. तर मित्रांनो, ती मशीन तुम्हाला दाखवण्या अगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक कमेंट नक्की करायची आहे. तर मित्रांनो, चला तर आपण तुम्हाला मी माझी मशीन दाखवणार आहे. ही मशीन आपण कशा प्रकारे बनवली, कशा प्रकारे अंडे ठेवले जातात, काय काय वस्तू वापरल्या जातात, हे सगळं तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या मशीनीकडे. तर मित्रांनो, ही आहे आपली मशीन. तर हे बघा, हे टेम्परेचर मशीन आहे. हे टेम्परेचर म्हणजे आतमध्ये किती हीट पाहिजे अंड्यांचे उबवण्यासाठी ते हे काम करते. आणि हे बघा, आतमध्ये हा जो उभा आहे, ही वायर तुम्हाला दिसते बघा, तो सेन्सर आहे. कारण आतमध्ये किती टेम्परेचर आहे हे ते दर्शवते. कारण आपण याच्यामध्ये टेम्परेचर सेट केलेलं आहे त्या मशीनमध्ये. तर हे बघा, सदोतीस पॉईंट सातवरती गेल्यानंतर टेम्परेचर जे आहे, म्हणजे लाईट जी आपण बल्ब लावलेले आहेत, म्हणजे हे बल्ब बंद होतात. आणि सदोतीस पॉईंट पाचवरती आल्यानंतर मशीन चालू होते. सदोतीस पॉईंट पाचवरती आली का मशीन ऑटोमॅटिक चालू होते आणि सदोतीस पॉईंट सातवरती गेल्यानंतर ऑटोमॅटिक मशीन बंद होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही मशीन मी स्वतः बनवलेली आहे. तर ही बघा, ही काच लावलेली आहे, कारण काचेमधून आपण सगळं पाहू शकतो. तर बघू शकता, आतमध्ये तुम्हाला टेम्परेचर पण बघायला मिळते सदोतीस पॉईंट झिरो. तर आता आपण झाकण खोललं होतं मशीनीचं, त्यामुळे ते कमी झाले. आणि ह्युमिडिटी ह्युमिडिटी जी आहे जी पाण्याची ती एकतीस आहे, कारण आता पा आपण झाकण खोलल्यामुळे ते गेलेलं आहे. आता अशा प्रकारे आपण अंडी लावलेली आहेत आणि हे पाण्याचे ट्रे आहेत, तर त्याला वरतून जाळी पण लावलेली आहे. कारण ती जाळी का लावली आहे की त्याच्यामध्ये पिल्लू तयार झाल्यानंतर त्याच्यात पडलं नाही पाहिजे, त्याकरता आपण त्याला वरून जाळी लावलेली आहे. तर आपण सध्या सिंगल बल्ब लावलेला आहे. तर मशीन तुम्हाला मी खोलून दाखवणार आहे. आपण मशीनीमध्ये चाळीस अंडे टाकली होती. तर हे बघा, जा आणि तुम्ही या मशीनीमध्ये कमीत कमी शंभर अंडे टाकू शकता. शंभर अंड्यांची मशीन आहे. हे बघा, इकडं अंडे टाकलेले आहेत आणि इकडं पाणी आहे ह्या भांड्यामध्ये. आणि मशीनीसाठी लागणारं साहित्य हे बघा, बल्ब एक डी बारा व्होल्टेज डी सी फॅन, तसं दोन बल्ब लावू शकतो आपण. आता मशीन चालू आहे आपली. आणि एल ई डी लाईट लावलेली आहे, कारण ते आतमध्ये पिल्ले निघाल्यानंतर त्यांना उजेड तर पाहिजेच, कारण ह्युमिडिटी. आता हा बल्ब जो आहे तर हे चालू बंद होतं ना, त्यामुळे मग पिल्लांसाठी उजेड म्हणून आपल्याला एल ई डी लावलेली आहे. अशा प्रकारे ही मशीन बनवलेली आहे. तर मित्रांनो, मशीन बनवण्यासाठी जास्त खर्च येत नाही आहे, कारण ऑनलाईन जरी मशीन घ्यायला गेलं तर मशीन महाग बसते. तर अशा प्रकारे आपण हे घरीच बनवलेले आहे. तर मित्रांनो, आजची ही मशीन तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे आपण नक्की कळवायची आहे.
तर आपण अजून एक मोठी मशीन बनवलेली आहे, त्या मशीनचे पण व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाठवणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मशीन आहे. जर कोणाला मशीन लाग पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्याकडे मशीनी भरपूर उपलब्ध आहेत, आपण मशीन विकू पण शकतो. जर कोणाला पाहिजे असेल तर माझा खा जो खाली नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती मला नक्की कॉन्टॅक्ट करा, मशीन तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे ही मशीन आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे तुम्ही मला नक्की कळवायचे आहे. तर अशाच व्हिडिओ मी तुम्हाला टाकीत राहणार आहे. तर मित्रांनो आज जे आपण हे अंडे ठेवलेत, हे अंडे जे ठेवलेले आहे तर हे दोन ते तीन दिवसात आता पिल्लं निघणार आहेत याच्यामध्ये. तर याच्यात पिल्लं तयार झालं आहे की नाही हे पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो हे बघा, आपण चाळीस अंडे ठेवले होते, त्याच्यामध्ये ही जी अंडी आहेत ही एवढी अंडी खराब निघाली, तेरा अंडी, ही अंडी खराब निघाली. तर ते कसं चेक करायचं हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अंड्यामध्ये पिल्लू तयार झालं आहे की नाही हे सुद्धा आपल्याला माहीत होते. हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे का कसं अंडा चेक करायचं, तर ते मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार पोहोचवणार आहे. तर मित्रांनो पुढची व्हिडिओ जर बघायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर मित्रांनो पिल्लं निघाल्यानंतर त्यांना काय काय द्यावं लागतं, काय काय नाही हे पण मी तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार. तर मित्रांनो कशी वाटली आपली मशीन? तर ही मशीन आपण स्वतः बनवलेली आहे. तर अशाच मशीनी आपल्याकडं उपलब्ध आहेत, कारण हे शेतकरी बांधवांसाठी म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून आपण काहीतरी व्यवसाय करू शकतो, त्यासाठी मी ही मशीन बनवलेली आहे. तर मित्रांनो मशीनला काय जास्त खर्च येत नाही. तर अशा प्रकारे मी ही मशीन बनवली आहे. तर ही मशीन मी दोन वर्ष झाली वापरतो आहे. तर शंभर अंड्यांची मशीन आहे, पन्नास अंड्यांची मशीन आहे, पाचशे अंड्यांची मशीन आहे, जशी पाहिजे तशी आपण मशीन बनवलेली आहे. तर आपण ते चाळीस अंडे ठेवलेले आहेत. तर मित्रांनो आपण अंडे ठेवतो तर काय त्या अंड्यामध्ये पिल्लं तयार झालेत की नाही, किती अंडे खराब निघाले, तर हे पण कसं चेक करायचं हे पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर मित्रांनो आता दोन तीन दिवसात आपली पिल्लं निघणार आहे, तर ती पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. त्याचं संगोपन कसं केलं जातं, त्या त्यांना काय दिलं पाहिजे काय नाही, हे सगळं माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ आपण कशी वाटली ही कमेंटवर तुम्ही मला नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर पुढचे व्हिडिओ जर बघायचे असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरायचं नाही, कारण काही लोकं काय करतात सबस्क्राईब करत नाही आहे, व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करायला विसरतात. तर मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार आहे आणि आपलं शेळी पालनाच्या विषयी थोडी माहिती पण देणार आहे. कारण जर काय औषधं उपचार आपण आता कसे थंडीचे दिवस चालू आहेत तर थंडीच्या दिवसामध्ये खूपच आजार येतात, तर अशाच मी थोडं थोडी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. म्हणजे झाडपाल्याचे औषधं आपल्याला भरपूर आहेत. तर मित्रांनो सगळ्या व्हिडिओ तुम्ही बघायचे आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतोय. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.